गेल्या 25 वर्षापासून तीर्थक्षेत्र काशी येथील जंगमवाडी मठाचे जगद्गुरू विश्वराध्य ज्ञानसिंहासन जगद्गुरू चंद्रशेखर महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या नागरिकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावर्षीचा हा पुरस्कार वितरण समारंभ लातूर येथील ओम हामने पॅराडाईस येथे दिनांक 22 रोजी पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी बंडाप काळगे होते, ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा कार्यक्रम पार पडला. ते औसा हिरेमठ संस्थानचे शिवाचार्य शांतीवीरलिंग शिवाचार्य महाराज औसेकर व सद्गुरू ह.भ.प. गहिनीनाथ महाराज औसेकर नाथ संस्थान औसा यांच्या नेतृत्वामध्ये हा पुरस्कार सोहळा पार पडला. श्रीमती मारुती महारुद्रपाखेनी मातृशक्ती राष्ट्रीय पुरस्कार ज्यांना देण्यात आले ते प्रथम पुरस्कार पहलगाम येथील शहीद झालेल्या जवानांची वीर पत्नी माधुरी सचिन वांजे राहणार नांदेड व दीपाली संदीप गायकर अहिल्यानगर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच डॉक्टर चंद्रशेखर कपाळे साहित्य पुरस्कार डॉक्टर वैजनाथराव बेंबरे राहणार नांदेड यांना देण्यात आले. ज्यांना वीर संगम्या स्वामी आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आले ते लातूरचे सुपुत्र तानाजी रोंगे यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदाशिव स्वामी प्रज्ञा पुरस्कार कुवारी हक महिदा मोहिनुल सोलापूर यांना देण्यात आले. तर समाजामध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या नलिनी गंगाधर चिरमे राहणार पुणे यांनी वाराणसीमध्ये निस्वार्थपणे 25 वर्ष मठामध्ये सेवा केली म्हणून बंड्या मठपती समाजसेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावर्षी विठाबाई देवप्पा पारसकर कृतज्ञता पुरस्कार सिद्धेश्वर मेत्रे राहणार सोलापूर यांना देऊन सन्मानित करण्यात आले. सिद्धाराम आप्पादादा भोगडे नाट्यक्रमी पुरस्कार सुनीता देशमुख लातूर यांना देण्यात आले. शांताबाई निवृत्ती गायकवाड सुकुळ साळी समाज कीर्तन पुरस्कार ज्ञान वेंदाचार्य मारुती नीलम्मा तुंतुने राहणार सोलापूर यांना बहाल करण्यात आलेला. पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणारे दैनिक मराठवाडा नेताचे संपादक रामेश्वर बद्दर यान परंडकर महाराज पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. एकंदरीत या प्रसंगी वेगवेगळे 10 पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी लातूर येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच वीरशैव लिंगायत समाजातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये मी संगप्पा स्वामी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज लातूर शहरामध्ये वाराणसीच्या मठाच्या वतीनं हा पुरस्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय आपल्यासोबत वाराणसी मठाचे जे चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी या कार्यक्रमासाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी व हा पुरस्कार या ठिकाणी देण्यासाठी आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आपल्यासोबत वाराणसी मठाचे चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी या ठिकाणी उपस्थित. आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारचा या ठिकाणी हा सत्काराचा कार्यक्रम, पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पहलगाममध्ये जो झालेला हल्ला आहे, या हल्ल्यामध्ये शहीद जवान झालेले महाराष्ट्रातले आहेत, 2 होते. त्या अनुषंगानं या शहीद जवानांच्या वीरपत्नी यांचा सुद्धा या ठिकाणी काशीपीठाच्या वतीनं या ठिकाणी 1-1 लाख रुपयाचा धनादेश देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे, पुरस्कार देण्यात आलेला आहे. एकंदरीत केलं तर 10 पुरस्कार या ठिकाणी लातूर शहरामध्ये आज काशीपीठाचे जगद्गुरु चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते आज या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपले पुण्या नगरीचे सौ सुनीता बाबासाहेब कल्याणे यांनी आपले लिंगैक्य मातोश्री मालती मारुद्रप्पा खेणी यांच्या स्मरणार्थ एक स्त्री शक्तीला पुरस्कार द्यावा असं त्यांच्या मनामध्ये इच्छा होती. गेल्या वर्षीपासून हा कार्यक्रम सुरू झाला.
त्यांचा सन्मान होतो आहे. गुरुकृपा दयावरी तोची होशात अधिकारी सार सकल तीर्थाचे
आपण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला निवडत होतो. त्यावेळी अचानक हा काश्मीरमधला घटना घडले आणि आपले अनेक सैनिकांची त्याच्यामध्ये आत्माहुती झाली.
देशासाठी अर्पण करणारी या ठिकाणी संधीची त्यांना या ठिकाणी परमपूज्य श्री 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 1000 डॉक्टर भक्ती के सिवा कोई बंदगी ना मिले, हर जन्म मिले हिंदुस्तान की पावन धरा पर या फिर कभी जिंदगी ना मिले.
त्यामध्ये विचार आला, त्यांना जन्म दिलेले मा अथवा त्यांचे विधवा पत्नी यांना निवड करू असा विचार आला. हा प्रसंगामुळे मग आपण विचार केला कोणाला द्यायचे.
अशा या भारत देशासाठी आपले
महाराष्ट्रामध्ये आपण कार्यक्रम करतो, तो महाराष्ट्रामध्ये किती लोक शहीद झाले सैनिक, त्यावेळी त्यांच्या सरकारकडून माहिती झाला 2 सैनिक आहेत म्हणून. मग आपले समितीच्या लोकांनी त्यांना संपर्क साधले.
घबराट
संपर्क साधून मग त्यांना भेटून कार्यक्रम निश्चित केले.
लोकसंग्राहक विद्यावारी
मग एकाला द्यायचं होता, परंतु एकाला देऊन तो एकाला सोडायचं कसं म्हणून ह्यावेळी 2 महिलांना वीर पत्नी म्हणून सत्कार करण्यात आला.
प्रकारे माणसे हे समाजासाठी व देशासाठी फार मोठी संपत्ती असतात. विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं कार्य करणारे आणि या कार्याच्या पाठीमागे मंगल आशीर्वाद लागतो ते परमपूज्य गुरुवर यांचा असतो.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.